ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज नदिवेस धुळुबुळु गल्लीतील सरकारी बोळात विनापरवाना जनावरांचा गोठा, निवेदन देऊनही कारवाई नसल्याने नागरिकांचा उपोषणाचा इशारा. मिरज प्रभाग क्रमांक 5 मधील धुळुबुळु गल्ली येथे धुळुबुळु गल्ली ते म्हैसाळवेस या भागाला जोडणारा एक सरकारी बोळ रस्ता आहे. त्यावर बीबी कौलगे आणि राणी कौलगे यांनी विनापरवाना जनावरांसाठी गोठा बांधला असल्याने नागरिकांना त्रास होत आहे.
या सरकारी बोळामध्ये विनापरवाना गोटा करून त्या ठिकाणी सर्व कचरा देखील टाकला जातो. त्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याचा त्रास हा येथील राहणाऱ्या माने, आळतेकर, काडापुरे, मंगसुळे, कोरे, तोडकर, रुईकर यांना होत आहे. आधी साथीच्या आजाराने थैमान घातलं आहे. यामध्येच डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया हे देखील प्रमाण वाढलेलं आहे. त्यामध्ये येथे कचऱ्याचा ढीग साठला. हा बोळ सरकारी असून या सर्व नागरिकांना ये जा करण्यासाठी सोडलेला आहे. पण या बोळामध्ये कचरा टाकून आणि विनापरवाना जनावरांचा गोठा बांधून हा सरकारी बोळ रस्ता बीबी कौलगे, राणी कौलगे यांनी 4 वर्ष झाले हा बोळ बंद केला आहे. त्यावर कायदेशीर कारवाई करावी यासाठी महापालिकेला येथील रहिवासी यांनी निवेदन दिलं. त्यावेळी CCTV बसवून कचरा कोण टाकत आहे याची सर्व माहिती मिळून देखील यावर महापालिका कारवाई करत नसल्याने येथील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेऊन पुन्हा एकदा महापालिकेला निवेदन दिलं आहे. 26 तारखेपर्यंत विनापरवाना गोठा बंद करून तेथील सर्व कचऱ्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. तरी देखील महापालिकेने कारवाई केली नाही तर आत्मदहन देखील करू असाही इशारा देण्यात आला आहे.
आम्ही धुळुबुळु गल्ली नदी भागातील नागरिक, धुळुबुळु गल्लीतील वार्ड क्रमांक 5 धुळुबुळु गल्ली मिरज या भागात कोरे, आळतेकर, माने, रुईकर, काडापुरे, मंगसुळे, तोडकर यांच्यामधून धुळुबुळु गल्ली ते म्हैसाळ या भागाला जोडणारा एक बोळ रस्ता आहे आणि हा सरकारी बोळ रस्ता आहे. या बोळ रस्त्यावर बीबी कौलगे व राणी कौलगे यांनी आपल्या विनापरवाना नागरी वस्तीतील एक गोठा तयार केला आहे आणि त्या गोट्यातलं शेणमूत, नगरपालिकेच्या कचराकुंडीतील कचरा, परत शाळेतील अन्नधान्य, बाकीचं भाजीपाला, सडकं, मुसरं, हॉटेलमधील उष्ट अन्न हे ते आणून तिनं त्या जनावरांना आणून घालते. कुठलाही ती भाजी वैरण आणून विकत न आणता न घालता 25 ते 30 शेळ्या व 7 ते 6-7 म्हसरं व 20भर कुत्री आणि घुशी हे ते असा तिचं साम्राज्य झालं आहे. तिनं सगळ्या धूळ गल्लीला वेढलेला आहे या कचऱ्यामुळं आणि त्या कचऱ्यामुळं या गल्लीतल्या लोकांना राहण्यास मरण यातना भोगाव्या लागायला लागलेत. वास उठला आहे, परत दुर्गंधी आहे, तिथनं जाता येत नाही. शाळेच्या जाणाऱ्या मुलांनाही जाता येता रस्ता बंद केला आहे. गेली 3 वर्ष हा बोळ रस्ता बंद आहे आणि यावर वेळोवेळी महापालिकेला आम्ही तक्रारी दिल्या, पण ह्या तक्रारीवर महापालिकेनं आज तक आहे कुठलीही ठोस कारवाई केली नाही. आणि या भागातला हा विनापरवाना बेकायदेशीर गोठा कायमचा बंद जोपर्यंत होत नाही आणि महापालिका त्याच्यावर ठोस कारवाई करत नाही आणि त्याच्यावर दंडाची आणि कायदेशीर बाबीची कारवाई करत नाही, तोपर्यंत आम्ही इथून पुढं 26 तारखेला महापालिकेच्या दारात उपोषणाला बसणार आहे. हे आमची शेवटची व अखेरची विनंती आहे. आणि जर या भागात जर महापालिकेने कुठलीही कारवाई जर केली नाही तर महापालिकेपुढं आम्ही आत्मदहनाचा इथून पुढचा इशारा देत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.